म्हणून म्हणून त्याच्यामध्ये करतायत सी आय डी करत आहे एसआयटी करताय आज सगळ्यात देशांनी आणि या राज्यांनी याची गंभीरतेनं नोंद घेतलेली आहे ह्याच्यात तुम्ही अजिबात काळजी करू नका अजिबात कोणाला तिथं मोकळं सोडलं जाणार नाही फक्त त्यांचे पुरावे त्यांचे तिथं फोन फोनवर झालेलं संभाषण किंवा जे आरोपी सापडलेले त्यांना कुणी सांगितलं हे दुष्कृत्य करण्याच्या करता ह्याच्या पुरावा तर पाहिजे ना यामध्ये यामध्ये नालकमंत्री कुठं कुणाला करायचा सर्वस्वी अधिकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा असतो जसं मंत्रिमंडळ करण्याचा खातेवाटप करण्याचा त्यांचा अधिकार आहे तो अधिकार ते वापरतील ज्यांच्यावर छत्तीस जिल्ह्यांची जबाबदारी दिली जाईल ते ते जबाबदारी तेथे मंत्री संबंधित उपमुख्यमंत्री हे पार पाडतील काही लोकांनी माझा त्याच्याशी माझा त्याच्याशी संबंध नाही माझा पक्ष वेगळा आहे त्यांचा पक्ष वेगळा आहे त्यांचं चिन्ह वेगळं आहे माझं चिन्ह वेगळं आहे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय निर्णय घ्यावा हा सर्वस्वी अधिकार त्यांचा आहे आम्हाला कुणाला त्याच्यात दुडबुड करण्याचा काडीचा अधिकार नाही एक मिनिट एक मिनिट तुम्ही दादा त्यांना विचारा हे असले फालतू गोष्टी कुणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे त्याच्यावर त्याला विचारा कोण येते कुठला बघा म्हणून म्हणून त्याच्यामध्ये तीन एजन्सीज इन्क्वायरी करतायत सी आय डी करताय एसआयटी करताय आज सगळ्यात देशांनी आणि राज्यांनी याची गंभीरतेनं नोंद घेतलेली आहे ह्याच्यात तुम्ही अजिबात काळजी करू नका अजिबात कोणाला तिथं मोकळं सोडलं जाणार नाही फक्त त्यांचे पुरावे त्यांचे तिथं फोन फोनवर झालेलं संभाषण किंवा जे आरोपी सापडलेले त्यांना कुणी सांगितलं हे दुष्कृत्य करण्याच्या करता ह्याचा पुरावा तर पाहिजे ना यामध्ये यामध्ये पालकमंत्री कुठं कुणाला करायचा हा सर्वस्वी अधिकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा असतो जसं मंत्रिमंडळ करण्याचा खातेवाटप करण्याचा त्यांचा अधिकार आहे तो अधिकार ते वापरतील ज्यांच्यावर छत्तीस जिल्ह्यांची जबाबदारी दिली जाईल तेथे जबाबदारी तेथे मंत्री संबंधित उपमुख्यमंत्री हे पार पाडतील आठ खासदार जे विचार आहे हे असं काही वेळ येणारा काय नकानी विचार करू नाही माझा त्याच्याशी संबंध नाही माझा पक्ष वेगळा आहे त्यांचा पक्ष वेगळा आहे त्यांचं चिन्ह वेगळं आहे माझं चिन्ह वेगळं आहे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय निर्णय घ्यावा हा सर्वस्वी अधिकार त्यांचा आहे आम्हाला कुणाला त्याच्यात लुडबुड करण्याचा काढीचा अधिकार नाही एक मिनिट एक मिनिट तुम्ही दादांत कोठं बोलते